कशा पद्धतीने तुम्ही किती लोकांना आणलं इथं?
जय हिंद, जय भारत. मी अश्विनी श्रावण बाविस्कर, राहणारी भुसावळ. हे नकली तृतीयपंथी काही दिवसापासून आम्हाला खंडणी दिवस ठार मारायची धमकी दिली, तर मी डी एस पी नाशिक, अ, भुस जळगाव, भुसावळ, अजून एस पी ऑफिस चार ठिकाणी तक्रार दिलेली पोस्टाने अ, पाच सहा दिवस पूर्वी. तर आतापर्यंत त्याचा तर काही न्याय लागलेला नाही. मग आम्ही नाही का जामनेरला यायला लागले तर ते आम्हाला अडवलं. माझे कानातले होते बारा ग्रॅमचे, त्यांना ते पण मारून माझ्याकडनं हिसकून घेतले. हिसकले आणि मला मारलं, माझ्या गुरुला. आम्हाला ते पोरं घेऊन फिरत असता, तर आम्ही त्यांना पकडून डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आणि त्यांचे आधार कार्ड सगळे ते नकली तृतीयपंथी दोन लेकराचे बाप आहे. हे बघा, त्याचं आधार कार्ड पण आहे, अशफाक बागवान म्हणून त्याचं नाव आहे. बोला.
हा नकली तृतीयपंथी आशफाक जाबीर बागवान याचा आम्ही डी एस पी ऑफिसला लेटरसुद्धा दिलेला होता न त्यावेळी तरीसुद्धा त्याची कारवाई झाली नाही. नकली असलीची कारवाई झालेली नाही आहे. आम्ही नाशिकला, जळगावला, भुसावळला, भुसावळ बाजारपेठला, डेप्युटी ऑफिसला सर्व ठिकाणी हाच लेटर दिलेला आहे. तरीसुद्धा याची काहीच काहीच अं, याची सुनवाई झालेली नाही आहे.
आज नेमकं काय घडलं आज?
आणि हा नकली किन्नर नेहमी आपल्या नकली किन्नरांचा टोला अशफाक जाबीर बागवान, त्याच्यामध्ये राकेश कालीप, मोना नावाची एक लेडीज आणि विशाल ल- लक्ष्मण अ, घुले या चार पाच लोकांना घेऊन सण नेहमी गावामध्ये आतंक मचवतो. त्याच्यामुळे आम्हाला जामनेर शिवारात हा मिळाला. आम्ही यांना जामनेर शिवारात त्यांना नकली असलीचा पर्दाफाश करण्याची कोशिश केली. यांना भोंगळं करून यांना पोलीस स्टेशनला, जामनेर पोलीस स्टेशनला घेऊन आलेले. बस माझी कळकळीची नेहमी नम्र विनंती आहे की अस नकली किन्नरांवर पूर्ण कारवाई करा केली जावी आणि असली किन्नरांना मुक्त करावं ह्या गोष्टीपासून. हा मॅटर खूप दिवसा.